नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Study Focus YouTube चॅनलवर. आज आपण अति महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. सर्व स्पर्धा परीक्षेसाठी विचारले जाणारे महत्त्वाचे प्रश्न आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. प्रश्न क्रमांक 1, भारतातील पहिली महिला AI शिक्षिका कोण? उत्तर आहे इरिश. प्रश्न क्रमांक 2, भारतातील पहिली महिला AI soft engineer कोण? उत्तर आहे देविका. प्रश्न क्रमांक 3, भारतातील पहिला AI police कोण? उत्तर आहे KP Botla, PSI. प्रश्न क्रमांक 4, भारतातील पहिली AI शाळा कोणती? उत्तर आहे शांतिगिरी विद्याभवन, केरळ येथे आहे. प्रश्न क्रमांक 5, भारतातील पहिला AI आधारित चित्रपट कोणता? उत्तर आहे इराह. प्रश्न क्रमांक 6, भारताची पहिली AI city कोणती? उत्तर आहे लखनौ. प्रश्न क्रमांक 7, जगातील पहिली AI प्रवक्ता कोण? उत्तर आहे व्हिक्टोरिया शी, युक्रेन. प्रश्न क्रमांक 8, जगातील पहिली AI CEO कोण? उत्तर आहे मिका. प्रश्न क्रमांक 9, भारतातील पहिले AI विद्यापीठ कोणते? उत्तर आहे कर्जत. प्रश्न क्रमांक 10, पहिली AI beauty queen? उत्तर आहे जारा शतावरी. प्रश्न क्रमांक 11, शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती? उत्तर आहे यकृत. प्रश्न क्रमांक 12, लाळ ग्रंथीच्या किती जोड्या आहेत? उत्तर आहे 3 जोड्या. प्रश्न क्रमांक 13, ग्लुकोमिया हा रोग कोणत्या अवयवास होतो? उत्तर आहे डोळे. प्रश्न क्रमांक 14, गोवर हा आजार कोणापासून होतो? उत्तर आहे विषाणू. प्रश्न क्रमांक 15, सिगारेटच्या धूम्रपानामुळे शरीराच्या कोणत्या अवयवात कॅन्सर होतो? उत्तर आहे फुफ्फुसाचा कॅन्सर. प्रश्न क्रमांक 16, स्वयंचलित वाहनातून कोणता विषारी वायू बाहेर पडतो? उत्तर आहे कार्बन मोनॉक्साईड. प्रश्न क्रमांक 18, डॉक्टर जोनास साक हे कोणत्या रोग लसीच्या संशोधनाबद्दल जगप्रसिद्ध आहेत? उत्तर आहे पोलिओ प्रतिबंधक.
प्रश्न क्रमांक 18, वाफेचे रूपांतर बर्फात होण्याच्या क्रियेस काय म्हणतात? उत्तर आहे संप्लवन. प्रश्न क्रमांक 19, केंद्र सरकारचा उत्पादनातील राज्य सरकारचा वाटा कोणाच्या शिफारशीनुसार निश्चित केला जातो? तर वित्त आयोग. प्रश्न क्रमांक 20, जागतिक पोलिओ दिवस कधी साजरा केला जातो? उत्तर आहे 24 ऑक्टोबर. प्रश्न क्रमांक 21, एक दिवसीय द्विशतक करणारा सर्वात तरुण खेळाडू कोण ठरला आहे? उत्तर आहे शुभमन गिल. प्रश्न क्रमांक 22, शेती क्षेत्रातील अखंड 24 तास पुरवठा करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? उत्तर आहे तेलंगणा. प्रश्न क्रमांक 23, 65व्या महाराष्ट्र केसरी 2023 चे विजेता कोण बनलेले आहेत? उत्तर आहे शिवराज राक्षे. प्रश्न क्रमांक 24, ई लर्निंग म्हणजे काय? उत्तर आहे संगणक व इंटरनेटच्या माध्यमातून अध्ययन. प्रश्न क्रमांक 25, कोणत्या टेनिस खेळाडूने सर्वात जास्त ग्रँड स्लॅम पदक जिंकले आहे? उत्तर आहे नोवाक जोकोविच. प्रश्न क्रमांक 26, कोणत्या देशाने सर्वात जास्त वेळा फुटबॉल विश्वचषक जिंकले आहे? उत्तर आहे ब्राझील. प्रश्न क्रमांक 27, सर्वात जास्त लोकसंख्या असलेला केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? उत्तर आहे दिल्ली. प्रश्न क्रमांक 28, एक्झाम वॉरियर्स या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? उत्तर आहे नरेंद्र मोदी. प्रश्न क्रमांक 29, हँगिंग गार्डन्स हे महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणी स्थित आहे? उत्तर आहे मुंबई. प्रश्न क्रमांक 30, कोणी न्यू इंडिया हे वर्तमानपत्र चालवून क्रांतीचा पुरस्कार केला? उत्तर आहे बिपिनचंद्र पाल. हे होते आजचे 30 प्रश्न. आणि आता जीवनसत्वे व त्यांची रासायनिक नावे यांची माहिती पाहू. जीवनसत्व अ रेटिनॉल, जीवनसत्व ब1 थायमिन, जीवनसत्व ब2 रायबोफ्लेविन, जीवनसत्व ब3 नायसिन, जीवनसत्व ब5 पेंटोथेनिक ॲसिड, जीवनसत्व ब6 पायरिडॉक्सिन, जीवनसत्व ब7 बायोटीन, जीवनसत्व ब9 फॉलिक ॲसिड, जीवनसत्व ब12 सायनोकोबालामिन, जीवनसत्व क ॲस्कॉर्बिक ॲसिड, जीवनसत्व ड कॅल्सिफेरॉल, जीवनसत्व ई टोकोफेरॉल, जीवनसत्व के रायफोक्विनोन फायलोक्विनोन, जीवनसत्व के फायलोक्विनोन. हे जीवनसत्वाचे रासायनिक नावे लक्षात ठेवा, अति महत्त्वाचं आहे. यावर आधारित हमखास 100% प्रश्न विचारला जातो. Thank you.